साहेब या विचारमंच मान्यवर देवा भाऊ आपल्या हातात गांजर दिले गांजर आणि हे गांजर असं दिलं का देवा भाऊ प्रचार सभेत तुमचा सात बारा कोरा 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 तीन व्या म्हणलं साले कोरा करू अन एक व्या बीक सात बारा कोरा करायला हे तयार नाही आम्हाला तीनव्या नाही पाहिजे आणि एकच व्या पाहिजेत आणि हा शेतकरी अति पावसामुळे आमच्या विदर्भात सोयाबीनच मराठवाड्यात या पश्चिम महाराष्ट्रात सोयाबीनचं खूप मोठं उत्पादक शेतकरी आहे त्याच्यावर मोजाक नावाचा रोग आला आहे दोन वर्षाच्या अगोदर पीक विमा एक रुपयात ठेवला चोरायनं मतदान घेऊन घेतलं तुमचं आपला उल्लू शिधा केला अन आता म्हणते पीक विमा एक रुपयात भेटणार नाही अना पीक विमा ज्या शेतकऱ्यानं पैसे भरून काढला त्याचं सोयाबीन त्याचं कोणतंही पीक जर व्हायरसनं गेलं तर बिम्यामध्ये तरतूद नाही का व्हायरसनं ना गेलेल्या सोयाबीनची तुम्हाला भरपाई भेटल तीन वर्ष झाले लगातार सोयाबीन वर व्हायरस येत आहे त्याच्यानंतर कापसाचा तिकडं मोदी उरावर बसलाय आपल्या हा कापसाचे बरोबर शेतकऱ्याचा कापूस आता दिवाळीच्या तोंडावर निघणार तर तो मोदीनं आया शुल्क अकरा टक्क्याचं शून्य टक्के केलं आणि बड आता कापसाच्या गटाने आपल्या उरावर आणून शेतकऱ्याचे दोन पैसे सोया बिलकुल दिवाळीले भेटाचे त्याच्या पुराले दोन रे शेतकऱ्याने जास्त घेता आले असते तर ह्या पट्ट्यानं सोयाबीनचे आयात शुल्क शून्य केलं आणि सोयाबीन कापसाचं आयात शुल्क शून्य केलं आणि उत्पादनाचे सोया कापसाचे उत्पा रेट पाडणार आहे तिकड याचा सोबती आहे ट्रॅम्प तिकडं जाऊ जाऊ सरकार तो उरार बसला आपल्या पन्नास टक्के आयात शुल्क वाढवल्यामुळे झालं का आपल्या देशातला कापूस कापड हा अमेरिकेत निर्यात होतो आणि तो कापड आता निर्यात होणार नाही त्याच्यामुळे कापसाचे भाव आठ हजाराच्या वर हमी भाव आहे सहा हजार सुद्धा भेटणार नाही मी एवढंच म्हणेन सरकारले संतांची भूमी आहे आणि संत सांगून गेले का बोले तैसे त्याचे वंदावी पाहुले तसे चाले त्याची वंदावी पावले देवा भाऊ कमीत कमी संताची भूमी आहे थोडस विचार करा आणि मोदी साहेब तुम्ही विचार करा का तुम्ही माग सोयाबीनचे भाव बारा हजार गेले होते सोयाबीनची ढेप बारा लाख टन तुम्ही आयात केली आणि सोयाबीनचे भाव सुद्धा असे चार हजारावर पाडले मोठा कांदा उत्पादक शेतकरी आहे द्राक्ष उत्पादक शेतकरी आहे मी विनंती करतो मी नारे देतो तुम्ही फक्त एका मिनिटात संपवतो ठीक आहे एवढंच म्हणेन का गांधी लड़े थे गोरो से हम लड़ेंगे गांधी लड़े थे गोरो से हम लड़ेंगे दुधाला भाव दुदाला भाव कांदेला भाव द्राक्षाला भाव सोयाबीन ला भाव कापसाला भाव संत्राला भाव धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र